आज आपल्यामध्ये ठाण्याचे दीपक रघुनाथ सागवेकर आलेले आहेत, त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. मी उपाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी दीपक रघुनाथ सागवेकर ठाणे यांचं स्वागत करावं. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा. तसेच आपल्यातले वयोवृद्ध, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे बदलापूरचे, सॉरी अंबरनाथचे रघुनाथ सागवेकर आलेले आहेत, त्यांचंही आपण स्वागत करतोय. उदय पालकर त्यांचं स्वागत करतील पुष्पगुच्छ देऊन. जोरदार टाळ्या सागवेकरांसाठी. तुमच्या आठवणीसाठी सांगतो की आपल्या वास्तुनिधीला त्यांनी 1,01,000 रुपये देणगी दिलेली आहे. झाली त्याला 6 महिने झाले. आज ते पण आपल्यात आहेत, त्यांचंही आपण स्वागत करतो. एकनाथ पालकरला विनंती करतो त्यांनी पुढे यावं आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करा. जोरदार टाळ्या आपल्या हरिश्चंद्र देवरुखकर त्यांचा एक फोटो घ्यायचा असेल. बदलापुरातून श्री विजय देवरुखकर आलेले आहेत, त्यांचाही आपण स्वागत करतोय. आपल्या समाजातले ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे सचिन आणि समीरचे वडील श्रीयुत सुरेश गंगाधर सागवेकर त्यांचाही आम्ही सत्कार करतोय, स्वागत करतोय.
सुरेश शांताराम पालकर यांचा सत्कार उदय पालकर करतील.
माझा सत्कार झाला. खरं म्हणजे आपण होस्ट आहोत, आपण सगळ्यांचं सत्कार करायचं, स्वागत करायचं, समजलं का? आणि माझा सत्कार केला, मग आता एकच माणूस राहिला डावीकडे, सचिवांचा सत्कार झालाच पाहिजे, बरोबर की नाही? मी विनंती करतो शैलेश पंडितला की त्यांनी पुढे यावं आणि सचिवांचा सत्कार करावा. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करतोय. आपले सचिन सागवेकर त्यांचा सत्कार करतायत, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्यांनी विजय पालकर भिवंडी यांचं स्वागत करूया. सचिवांना विनंती करतो, सचिव त्यांचा सत्कार करतील, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत. पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी प्रकाशन करावं, दिनदर्शिकेचं प्रकाशन करावं. जोरदार टाळ्या. शुभेच्छा, संकल्प आणि मी. शुभेच्छा. यावर्षी आपण आपल्या समाजासाठी शुभेच्छा द्यायची आहे, पण ती वेगळ्या पद्धतीने. प्रत्येक सभासदांनी कमीत कमी 2 ते 5 नवीन सभासद जोडून समाजवृद्धीसाठी आगळ्या वेगळ्या पद्धतीने शुभेच्छा द्यायची आहे. समाजाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर 200च्या आसपास सभासद आहेत, त्यातले निम्म्याहून अधिक फक्त आणि फक्त गुड मॉर्निंग आणि शुभ संदेश देण्यापुरते जोडले गेले. त्यांना कळकळीची विनंती आहे की या एकदा आमच्यासोबत. त्यात एक वर्ग जो इतरांशी बोलत असतो, असे झाले पाहिजे, तसे केले पाहिजे, खरंच तुम्ही या विचार मांडा, आपल्यासारख्यांची गरज आहे. आम्हालाही काही शिकता येईल. आपली प्रगत सुसंस्कृत युवा पिढी आपले भविष्य आहे. आपण सुज्ञ पालक म्हणून त्यांनाही समाजात सहभागी होण्यासाठी आग्रह केला पाहिजे. तुमचा सहभाग तर फार मोलाचा आहे, मग देणार ना आपल्या सहभागाने, विचारांनी समाजासाठी शुभेच्छा. संकल्प. यावर्षी आपण सर्वांनी एक संकल्प करायचा आहे आपल्या वास्तूसाठी. अधिक जोमाने प्रयत्न करून आपले हे स्वप्न पूर्ण करायचे आहे. गेल्या वर्षी बऱ्याच जणांनी निधी देण्यास सुरुवात केली आहे. काहींनी लाखभर एक रकमी दिले आहे, तर आपले कार्यकर्ते मासिक निधी जमा करत आहेत.
वास्तू होणे, समाजाची वास्तू होणे हे अतिशय मोठे स्वप्न आहे आणि त्यासाठी खरंच आपल्या मदतीची गरज आहे. जर तुम्ही मनापासून ठरवले की आपल्या कुटुंबाकडून कुटुंबातील कमावत्या 2-4 व्यक्ती मिळून पुढील वर्षभर ठराविक रक्कम वास्तुनिधीला देण्याचे ठरवले तर नक्कीच आपला हा वास्तूचा ध्यास पूर्ण होईल. तर मग कराल ना समाजासाठी संकल्प? मी आता काय झालं, शुभेच्छा, संकल्प आणि मी, आता तिसरा आहे तो मी. हो, प्रत्येकाने समजायला हवे, मी आहे म्हणून कुटुंब आहे, माझी कुटुंबाला गरज आहे आणि अशी अनेक कुटुंब आहेत म्हणून आपला समाज आहे. मग मी माझ्या कुटुंबाची काळजी घेतो, हवे नको ते सर्व करतो. मग मी माझ्या समाजासाठी आजपासून काहीतरी करेन. आपल्या संघटनेतील बंधू भगिनी कार्यकर्ते निस्वार्थीपणे कार्य करतायत, वर्षभर चालणारे कार्यक्रम मेहनतीने यशस्वी करतायत. श्री विश्वकर्मा, श्री नरहरी महाराज आपणा सर्वांना हे सर्व कार्य करण्यासाठी इच्छा, शक्ती आणि आवड देवो. चांगले वाईट प्रसंग याला जीवन म्हणतात. यातून गरीब श्रीमंत कोणी सुटलेलं नाही. प्रत्येक प्रसंग अनुभवत पुन्हा भरारी घेणे स्वतःसाठी आणि दुसऱ्यासाठी, स्वतःवर विश्वास आणि समाजासोबत साथ, यातूनच जीवन प्रवास सुकर करा. हे नवीन वर्ष आपला सुख, समृद्धी, ऐश्वर घेऊन येवो हीच प्रभूचरणी प्रार्थना. हे सर्व आपल्या दिनदर्शिका समितीचे संतोष देवरुखकर, समीर सागवेकर, सुनील हरिश्चंद्र देवरुखकर यांनी तयार केलेले आहे. त्यांना धन्यवाद. अतिशय छान पद्धतीने शुभेच्छा, संकल्प आणि मी, जोरदार टाळ्या या तिघांसाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. श्रावण्यानंतर महिलांसाठी भोंडला, त्यांच्यासाठी हळदी कुंकवाचा प्रोग्राम, त्याच्यानंतर वार्षिक मेळावा आहे. आजचा हा दिनदर्शिका प्रकाशन, त्याच्याबरोबरच विद्यार्थी गुणगौरव सोहळा, हे असे बरेच कार्यक्रम आपले दर महिन्याला एक महिन्याच्या आड असे आपले चालूच असतात. आणि त्याला आर्थिक पाठबळ पाहिजे आणि म्हणूनच सर्व सभासदांनी आपली मासिक वर्गणी आपण दर महिन्याला देतो का याचा विचार करा आणि ती मासिक वर्गणी जर तुम्ही दिलीत तर आपली संस्थेचं जे आर्थिक पाठबळ लाभेल आणि संस्था मजबूत होईल. विनंती करतो रघुनाथ सागवेकरांना की त्यांनी दोन शब्द बोलावे.
हॅलो. प्रथम मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष पालकर साहेब यांना खूप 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 धन्यवाद देतो की त्यांनी या संघटना आपली व्यवस्थित चालवलेली आहे. फक्त तुम्ही आम्ही काय करायला पाहिजे, मिटिंगला उपस्थित राहायला पाहिजे, हे म्हणजे एक तुम्हाला विनंती आहे. आणि त्यासाठी काही झालं तरी एक समाज आपलं कर्तव्य म्हणून उपस्थित राहा आणि यथा सहायता आर्थिक मदत सुद्धा कोणाला करता आली तर करावी, ही माझी एक विनंती आहे. आणि आपण सर्व आले त्यावर खूप खूप धन्यवाद.
आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे दिनदर्शिका सोहळा, दरवर्षाप्रमाणे आयोजित केलेला हा सोहळा चांगला आनंदात पार पडलेला आहे. आणि आपल्या ह्या समाजामध्ये, डोंबिवली समाजामध्ये दरवर्षाला समाजाचे कार्यक्रम करण्यासाठी होतकरू सुरेश पालकर हे जास्त धडाडीने काम करत आहेत आणि त्यांचे स्नेही आहेत. नुसते एकट्या माणसाचं काम नाही आहे ते, त्यांना मिळाले जोडीदार, सहकारी आणि कार्यकर्ते यांचं पाठबळ चांगलं आहे आणि चांगल्या तऱ्हेचं उत्तम कामकाज या डोंबिवली समाजामध्ये चाललेलं आहे. आणि मी आज सर्व समाजाला, उपस्थित सर्व मंडळींना शुभेच्छा देऊन अभिनंदन करतो. शुभेच्छा.
सर्वांचं स्वागत. आज आपला हा दिनदर्शिका प्रकाशन सोहळा सुरू आहे, पण उपस्थिती थोडीशी कमी म्हणतात, पण नवे चेहरे जरा आज बघायला मिळत आहेत. म्हणजे नव्या लोकांना आज असं वाटलं असावं की आपण पण या दिनदर्शिकेच्या सोहळ्याला जावं, तर नवीन चेहरे दिसत आहेत, त्यांनी अशीच उपस्थिती दाखवून आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला यावं अशी मी त्यांना विनंती करते आणि सर्वांचे आभार मानते. आभार.
ऋतुजा रोहित सावेकर कल्याणहून आलेले आहेत. आपल्या समाजातर्फे एखादे एक गिफ्ट, पुष्पगुच्छ आणि समाजाची एक सर्टिफिकेट देऊन त्याचा आपण सत्कार करतोय. अशा रीतीने ऋतुजाने पुढे येऊन भरपूर शिक्षण घ्यावं, पुढील वाटचाल करावी, त्या वाटचालीस आमच्या शुभेच्छा.
आज हा खरा सत्कार संतोषचा आहे, कारण हे सगळं काम संतोषने एकट्याने यावेळी बघितलेलं आहे. मी माझ्या कामाकरता बाहेरगावी असल्यामुळे संतोष हा संपूर्ण याला संतोषच हे होता, हा खरा सत्कार त्याचा आहे.
यंगस्टरची एक पिढी जी आहे ही आमच्या बरोबर आहे आणि म्हणून आमचं कुठलंही कार्य व्यवस्थित यशस्वी होतं. आणि ह्या टीमला मी एक इकडे बोलवतोय, त्यांचा एक फोटो झाला पाहिजे म्हणून तुम्ही सर्वांनी इथे या, तुमचा एक फोटो झाला पाहिजे. या.
मला गोष्ट नमूद करावीशी वाटली, मी आत्ता म्हणजे जस्ट ऑब्झर्व केली आणि तुम्ही पण सगळ्यांनी ऑब्झर्व केली असेल की समीर दादाने किती प्रामाणिकपणे म्हटलेलं आहे की यावेळेला सर्व एफर्ट्स संतोषने टाकलेले आहेत आणि त्याचा जो काही हातभार असेल पण त्याने एक प्रांजळपणे त्याने मान्य केलं. एक वैशिष्ट्य आहे की आपल्या समाजातल्या सर्व सभासदांचं की सर्व मिळून मिसळून समाजाच्या कार्यामध्ये भाग घेतात आणि ते कार्य पुढे घेण्यामध्ये किंवा ते कार्य पूर्ण होण्यामध्ये सहभाग घेतात. एवढं बोलून मी माझं मनोगत पूर्ण करतो. Thank you, thank you.